हं. सांग त्या बोला ना.
माझे नाव कार्तिक राजकुमार जगताप आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकतो.
ओके.
माझे नाव प्रज्वल अंकुश रोडगे आहे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे.
ओके.
माझे नाव आरुष हनुमान राम धोले आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकतो.
ओके.
माझे नाव केतन रवींद्र खैरनार आहे. मी इयत्ता चौथी ब मध्ये शिकतो.
तर तुम्हाला मला भेटून कसं वाटलं?
चांगलं.
चांगलं वाटलं.
ओके, आनंद झाला?
हो.
ओके. आणि आपण आता ह्या ठिकाणी याचं नाव काय?
काय
मंदिराचं नाव.
मंदिर. मंदिराचं काळ भैरवनाथ मंदिर.
हां, ठिकाण?
ठिकाण खराडीगाव.
खराडीगाव. ओके. आणि मलाही तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, भारी वाटलं. आता तुमचे क्लास चालू होईल. किती वाजता क्लास आहे तुमचा?
बारा, साडेबारा.
साडेबाराला म्हणजे अजून आठ मिनटं बाकी आहेत. आठ मिनटात जाणं होईल तुमचं?
हो.
इथंच आहे.
चालते चालते. Bye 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 करा.
बाय.
ओके, टॅब घेऊन जातो. <laughs>